नमस्कार लेखणी शास्त्र न्यूजमध्ये सर्वरसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे जळगाव खांदे जिल्हा मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडीमध्ये झालेल्या नुकतीच घटनेबाबत आज सखल मुस्लिम सम बांधवांतर्फे गोमातासोबत झालेल्या अनैसर्गिक कृत्याबद्दल जाहीर निषेध करण्यात आला सोबत झालेल्या अनैसर्गिक कृत्याबद्दल जाहीर निषेध दर्शवत मुक्ताईनगर येथील सकल मुस्लिम बांधव व युवक यांनी आज मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये व तहसीलदार यांना निवेदन सादर केले त्यामध्ये प्रमुखपणे गोमातेसोबत केलेल्या घृणास्पद व लज्जास्पद कृत्याचे जाहीर निषेध करतो व सदर गुन्हेगारास कठोरातून कठोर अशी कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुस्लिम समाजातील समाज बांधवांनी केलेली आहे मुक्ताईनगर येथील गोमाता रक्षक असलेले हिंदू सामाजिक संघटन यांच्या ठिय्या आंदोलना भेट देऊन त्यांनासुद्धा जाहीर पाठिंबा देण्यात आला बघत रहा लेखणीशास्त्र न्यूज खानदेश विभागीय संपादक अतिक खान रिपोर्टिंग जय हिंद जय संविधान जय महाराष्ट्र पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांच्या या भावनेचा आणि सामाजिक एकोप्याच्या दृष्टीनं त्यांनी उचललेल्या पावलांचा पाठबळाचा आदर करतो आणि मी कालही जे काही सकल हिंदू समाजाचे लोक आले होते निवेदन घेऊन त्यांनाही आश्वासन दिले की सदर प्रकरणामध्ये हे आ, एक मानवतेला काळीमा फासणारं कृत्य आहे जात धर्म हे सगळं नंतर पण एक माणूस म्हणून या कृत्याचा निषेध केला पाहिजे ह्याच भावनेनं हे सगळे मुस्लिम बांधव आज इथं आलेले आहेत तर मी त्यांचा परत एकदा ह्या भावनांचा त्यांचा आदर करतो आणि यामध्ये निश्चितपणे कठोर कारवाई होईल पोलीस प्रशासनाच्या वतीनं एवढं आश्वासन देतो असलेले आणि आमच्या हिंदू बांधवांसाठी आदरस्थान असलेले गौमाता यांच्यावर जे आधी अनिकृत कार्य झालं कृत्य झाला जा जे घरणास्पद कृत्य झाला त्या कृत्याच्या निषेधाच्या विरोधात निषेध निषेधांमध्ये आम्ही आज इकडे मुक्ताईनगर पॉलिस्टनमध्ये हजर आहे आम्ही आज इथे तहसीलदार साहेब आणि पी आय साहेबाले आज, आज आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व समस्त मुस्लिम समाजाचे नवयुवक आणि मुस्लिम समाज इथं जमा झालेला आहे आम्हाला फक्त एकच शासनाला सांगायचं आहे की ज्या नाराधमान आहे गौमातेसोबत जिचं कृत्य केलेलं आहे घणासोबत कृत्य केलेला आहे त्याचा मुस्लिम समाज किंवा इस्लाममध्ये अशा लोकांना कुठेही थारा नाही आहे आमच्या समाजामध्ये आमच्या धर्मामध्ये आमच्या पुराणमध्ये हे लिहिलेलं आहे की अशा लोकांले कधीही कोणत्याही प्रकारचं समर्थन करू नये आज आमच्या हिंदू बांधवांच्या भावना दुखावलेल्या आहे आम्ही त्या भावनासो त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि आम्ही त्या नाराधामाचा निषेध करतो आणि शासनाला ही विनंती करतो की ज्या त्यांच्या कायद्याच्या व्यक्तीमध्ये त्याला शिक्षा देता येईल त्या शिक्षा त्यांनी ते त्याला द्यावी अशी शिक्षा द्यावी येणाऱ्या काळामध्ये असं कृत्य करताना कोणीही नराधमाची हे हिंमती व्हायला पाहिजे ते कोणतेही समाजाचा असो कोणतीही जातीचा असो आम्ही आज ही हिंदू समाजासमंधी भावना दुखालेली आहे आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि आम्ही सर्व मिळून सर्व नौजवान आणि सर्व मुस्लिम समाज मिळून त्याचा निषेध करतो कडकडीत निषेध करतो निवेदन दिल्यावर त्यांच्याकडेही जाणार आहे आणि त्यांनाही विनंती करणार आहे की ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानामध्ये अशा लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे तेच शिक्षा व्हायला पाहिजे घर तोडावं लागेल किंवा बुलडोजर चालावं लागेल हे विषयावर मी काहीच बोलू शकत नाही कारण शासनाचे शासनाचे नियमवधी जे बसील पोलीस प्रशासन असो शासन असो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ज्या संविधानाप्रमाणे त्याला शिक्षा व्हायला पाहिजे ते शिक्षा त्याला व्हायलाच पाहिजे याचं आम्ही समर्थन करतो किंवा बुलडोजरनं तुटायला पाहिजे की त्याचं घर तोडायला पाहिजे त्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही कारण ते शासनाचा विषय आहे त्याच्यावर आपण बोलणं टाळू शकतो मी हे मला एवढं बरोबर आहे निवेदन दिलेलं आहे माझं फक्त एकच म्हणणं आहे की आज जे हिंदू बांधव हिंदू बांधवांची जे भावना दुखावलेल्या आहेत ते शंभर टक्के ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे त्यांच्या ते भावनेचा विषय धार्मिक विषय आहे पण मी तरीही त्यांना हा जोडून विनंती करेन की ते शासनाकडे त्यांनी दाद द्यावी आणि शासनाप्रमाणे हे देश संविधानात सांगणारा देश आहे यासाठी हे लोकतंत्र हे लोकतंत्र कसं का चालणार तर बाबा आपल्याला स्वराला माहिती आहे की हे लोकतंत्रला कधी वाचू शकतो तर ते हे संविधान तर संविधानप्रमाणे माझ्या हिंदू बांधवांनी कधी त्यातलं जे शिक्षा मागायची ते शिक्षा मागायला पाहिजे आणि त्याले शंभर टक्के हे बाबासाहेबांचे लिहिलेलं संविधान आहे त्यांना शंभर टक्के न्याय देईन अशी माझ्या मनामध्ये इच्छा आहे आणि मी हे सांगू इच्छितो माझे हिंदू बांधवांना हा जोडून विनंती आहे तो कृपया करून शासनाने जेही जे जे शासनाचे रूलमध्ये ते बसन त्याला ते शिक्षा व्हावी अशी त्यांच्याकडून मी विनंती करतो आणि त्यांनीही शासन